नमस्कार, आज आपण शेवभाजी बनवणार आहोत. तर भाजीला काही नसलं म्हणजे शेवभाजी हा छान पर्याय आहे, कारण शेवभाजी म्हटले की करणारा आणि खाणारा दोघेही खुश. तर चला मग आज ही शेवभाजी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर शेवभाजी बनवण्यासाठी आपण काही खडे मसाले घेतले, त्यात 2 हिरवी इलायची, 2 मसाला इलायची, 6 ते 7 लवंग, 6 ते 7 मिरे आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 ते 1.5 चमचा खसखस हे आपण भाजून घेणार आहोत बिना तेलाने. अर्धा चमचा जिरं आपण ते तेलात परतून घेऊ. त्यानंतर 1 वाटी खोबऱ्याचे उभे काप घेऊन आपण ते भाजून घेणार आहोत. त्यानंतर 2 मोठे कांदे इथे मी कट करून घेतले. त्यानंतर कोथिंबीर, 1 ते 1.5 इंच अद्रकचा तुकडा, 10-12 लसूण पाकळ्या, 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या आणि थोडंसं आपण कढीपत्त्याची पानं घेतली. आता कोथिंबीर वगळता सर्व जिन्नस आपण तेलावरती छान परतून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम ऑन करून आपण कढई गरम करून घेतली आणि त्यात हे खडे मसाले आपण हलकेसे भाजून घेतलेत. त्यानंतर आपण खसखस देखील भाजून घेणार आहोत. तर खसखस भाजून झाली, आता आपण खोबरं देखील छान भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईत आपण थोडंसं तेल घातले आणि त्यात जिरं घातले. जिरं छान फुललेलं आहे, त्यात आपण कढीपत्ता घालू आणि त्यानंतर आपण कांदा घातलेला आहे. आता गॅसच्या मीडियम फ्लेमवरती कांदा देखील छान गुलबट कलरपर्यंत आपण हा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यात सुक्या लाल मिरच्या, अद्रक आणि लसूण देखील छान परतून घेणार आहोत. तर सर्व साहित्य छान परतलेलं आहे, खडे मसाले आपण त्यात घालून घेतलेले आहे आणि 1 मिनिटभर आपण हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा परतून घेऊ. आणि बघा, सर्व मसाला आपला परतून तयार झालेला आहे. आता मिक्सरला तो बारीक करायचा आहे. हे वाटण तयार करण्यासाठी अगदी 3 ते 4 चमचे आपल्याला पाणी वापरायचे. तर गॅस ऑन करून कढई तापवलेली आहे, त्यात तेल घातले आणि आता मसाल्याचं तयार वाटण आपण यात घालून घेतले. तर बघा, अगदी कमी पाणी घालायचे आपल्याला, म्हणजे हा मसाला छान परतला जातो. तर मसाला आधी पण आपण छान भाजून घेतलेला आहे आणि त्यामुळे आता लगेचच त्याने तेल सोडलेलं आहे. तर हलकासा रंग बदललेला आहे मसाल्याचा आणि आपण आता त्यात सुके मसाले घालून घेणार आहोत. बघा, साईडने कसं छान तेल रिलीज झालं आहे त्याला. तर आपण हळद घातली आणि घरगुती तिखट आहे, अगदी तिखट असल्यामुळे 1 चमचा घातला आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमचा घातला, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाऊण चमचा आपण इथे झणझणीत असा घरगुती काळा मसाला घातला आहे. तर आता हा मसाला आपण छान वाटणामध्ये मिक्स करून घेऊ आणि छान तेल सुटेपर्यंत आपण याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती परतून घेणार आहोत.
शेवभाजी म्हटलं की मसाला परफेक्ट झाला पाहिजे, कारण जेव्हा मसाला परफेक्ट तयार होतो तेव्हाच आपली ही भाजी अगदी छान चविष्ट होते. तर बघा, सर्व मसाला छान परतून झालेला आहे आणि छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण यात गरम कडकडीत असं पाणी घालत आहोत, कारण त्यामुळे आपल्या भाजीची तरी छान येणार आहे आणि चवीलाही अगदी छान लागते भाजी. तर गॅसची फ्लेम देखील तरी छान येण्यासाठी आपण मीडियम ठेवणार आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण भाजीला किंवा ह्या रश्श्याला कड आणून घेणार आहोत. आता चवीनुसार आपण यात मीठ घालू. त्यानंतर फ्रेश कोथिंबीर आपण यात बारीक कट करून घातली आणि आता हा रस्सा आपण 8 ते 10 मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती छान उकळू दिला. त्यानंतर आपण ही भाजीची जाड शेव भेटते तर ही शेव यात घालायची किंवा गाठीची शेव घातली तरीही चालेल. आता लगेचच गॅस आपण बंद केला आहे आणि तरीमध्ये आपण ही शेव हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची आहे आणि लगेचच सर्व करायची आहे, कारण जास्त वेळ ठेवलं तर भाजी जास्त घट्ट होते. तर बघा, आपली ही शेवभाजी आता खाण्यासाठी अगदी रेडी झाली. तर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि माझी ही रेसिपी व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.